सात मेच्या रात्री पाकिस्ताननं अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मूसह पंधरा भारतीय शहरांवरती ड्रोन आणि मिसाईलच्या मदतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण या हल्ल्याचा प्रयत्न हाणून पाडणारी भारताची S four hundred air defence system आहे काय? तर इंडियन एअरफोर्सकडे असलेली ताकदवान S four hundred air defence system ही थ्री सिक्स्टी रडार आणि कव्हरेज असलेली सिस्टीम आहे. ही सिस्टीम सहाशे किलोमीटर पर्यंतचा धोका ओळखून चाळीस ते चारशे किलोमीटर पर्यंतच्या हल्ल्यांना अचूकपणे रोखू शकते. याचं मल्टी टार्गेट ट्रॅकिंग फीचर एकाच वेळी तीनशे टार्गेट्स ओळखून त्यापैकी छत्तीस टार्गेट्सवर एकाच वेळी हल्ला करू शकतं. याची रडार आणि टार्गेटिंग सिस्टीम इलेक्ट्रॉनिक जॅमिंगमध्येही हल्ल्याचा धोका ओळखते. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये भारत आणि रशियामध्ये यासाठी करार झाला होता. रशियाच्या अल्माज सेंट्रल डिझाईन ब्युरोनं ही सिस्टीम तयार केली आहे, जिला भारतामध्ये सुदर्शन चक्र म्हणूनही ओळखलं जातं. बॅलिस्टिक, क्रूज मिसाईल्स, स्टेल्थ विमानं आणि लांब रेंजच्या हायपरसोनिक शस्त्रांसह विविध प्रकारच्या धोक्यांना तोंड देण्यासाठी S four hundred missile defence system design केलेली आहे. पंजाब, जम्मू काश्मीर, राजस्थान आणि गुजरातमध्ये एस फोर हंड्रेडचे चार स्क्वॉड्रन तैनात आहेत.